Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय चौदावा. बायकोच्या दुष्ट सल्ल्यानुसार गोपीचंदाने जालंदरास खड्ड्यात पुरले. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या चौदाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही निर्दोषत्व सिद्ध होईल व कारागृहातून मुक्तता होईल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय चौदावा. जालंदरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यावर तिला अत्यंत आनंद झाला व आपला जन्म सार्थकी लागल्याचे समाधान झाले. परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराची ज्याप्रमाणे स्मशानात राखरांगोळी झाली तशीच अवस्था गोपीचंदाचीही होणार म्हणून तिला परम दुःख झाले. म्हणून मुलाला काही उपदेश करण्याची संधी ती बरेच दिवस पाहत होती. माघ महिन्यात एके दिवशी थंडी पडली असल्यामुळे मैनावती गच्चीवर ऊन खात बसली होती. तेव्हाच राजा गोपीचंद खालच्या बाजूस रत्नखचित चौरंगावर बसून स्त्रियांकडून अंगास सुवासिक तेले अर्गजे लावून घेत होता. अशा प्रकारे मोठ्या आनंदात गोपीचंद स्नान करण्याच्या बेतात आहे हे पाहून त्याचे सुंदर शरीर नष्ट होणार म्हणून मैनावतीस वाईट वाटले. त्यामुळे अतिशय दुःख होऊन ते अनुरूपाने पाझरू लागले. ते काही केल्या आवरेना. तिचे ते अश्रू खाली राजाच्या अंगावर पडले. तेव्हा ऊन पाणी कोठून पडले म्हणून विस्मयाने तो इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा माडीवर आपली आई रडत आहे असे त्यास दिसले. त्यावेळी राजा दात घासत होता. ते तसेच अर्धवट टाकून तो धावत वर गेला व हात जोडून तिच्यासमोर उभा राहिला व तिला म्हणाला, मातोश्री, आपल्या रडण्याचे कारण कृपा करून मला सांगावे. तुला कोणी त्रास दिला ते सांग, म्हणजे सत्वर जाऊन त्याचे डोळेच फोडून टाकतो. जर मी तुझे दुःख निवारण केले नाही तर तुझ्या पोटी व्यर्थच जन्म घेतला. तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी काहीही करण्यास तयार आहे. मग तसे करताना प्रत्यक्ष प्राणावर बेतले तरी हरकत नाही. गोपीचंदाचे हे बोलणे ऐकून ती म्हणाली, तुझ्यासारख्या प्रतापी राजाची सर्वतोपरी मदत मला असताना त्रास देण्याची कोणाची ताकद आहे? पण मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच स्वरूपवान होता, परंतु काळाने ग्रासल्यावर त्याच्या देहाची एका क्षणात राखरांगोळी झाली. तशीच गत तुझ्याही स्वरूपाची होणार म्हणून मला फार वाईट वाटते. शरीराची व्यर्थ माती न होता कृतांत काळापासून त्याला सोडवावे हाच मार्ग मला उत्तम दिसतो आहे. आपले हित होईल तितके करून घ्यावे.
गोपीचंदा, क्षणभंगूर ऐश्वर्यास न भुलता ह्या देहाचे सार्थक करून घे, परंतु सध्याची तुझी अवस्था बघून मला तुझी कीव येते, ह्या कारणानेच मला रडू आले. एरवी माझा कोणाकडूनही उपमर्द झालेला नाही. मग राजाने म्हटले की, मातोश्री, आपले म्हणणे खरे आहे, पण सांप्रत असा गुरु मला कोठे मिळणार आहे? आधी तो अमर असला पाहिजे, म्हणजेच तो मला अमर करू शकेल. तेव्हा मैनावती म्हणाली, बाळा, जालंधरनाथ त्याच योग्यतेचा असून सध्या तो आपल्या नगरात आलेला आहे. तरी तू त्यास काया, वाचा, मने करून शरण जा आणि या नाशवंत आयुष्याचा लोभ न धरता त्याचेकडून आपली काया अमर करून घे. हे ऐकून गोपीचंद म्हणाला, त्याच्या उपदेशाने मी माझी बायका, मुले, सुखसंपत्ती, राजवैभव इत्यादी सर्वांस अंतरेन, ह्याकरता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही. तेव्हा मला अजून बारा वर्षे सर्व प्रकारचे विलास भोगू दे. मग मी गुरुस शरण जाऊन योगमार्ग स्वीकारीन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन. तेव्हा आई म्हणाली, अरे, ह्या देहाची खात्री एका सेकंदानेही देता येत नाही, असे असता तू एकदम बारा वर्षाची जोखीम शिरी घेतोस. पण बारा वर्षे कोणी पाहिली आहे? कोणत्या वेळी कोणता प्रसंग येईल ह्याची शाश्वती नाही. ह्याप्रमाणे मैनावती राजास उपदेश करीत असता त्याची महाराणी लुमावती तेथे लपून ऐकत होती. ते सर्व ऐकून तिला फार दुःख झाले व ती मनात म्हणू लागली, मुलास राजैश्वर्य उपभोगाव्याचे सोडून संन्यास घेण्यास सांगणारी ही बाई त्याची आई नसून साक्षात वैरीण आहे. आता ह्यास उपाय तरी काय, असा विचार करीत ती महालात गेली व तळमळत राहिली. इकडे मैनावतीचा उपदेश ऐकून राजा म्हणाला, मातोश्री, मी आपल्या मर्जी बाहेर नाही, पण त्या जालंधरनाथाचा प्रताप पाहून त्याचेपासून माझे हित होईल अशी खात्री झाली की मी त्यास शरण जाईन व माझा कार्यभाग साधून घेईन. तेव्हा तू आपले दुःख सोडून दे व आनंदाने राहा, असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला. इकडे लुमावतीला हा उपदेश न पटल्याने तिचे वेगळेच प्रयत्न चालू होते. तिने आपल्या पाच सहा सवतींना बोलावून त्यांचा व्यवस्थित आदरसत्कार करून त्यांना विश्वासात घेतले व मैनावतीचा बेत सांगितला. ती म्हणाली, गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावतीचा बेत आहे. जालंधर म्हणून कोणी एक ढोंगी साधू राजधानीत आला आहे.
जालंदरास राज्यपदी बसवून त्याच्या सहवासाचे यथेच्छ सुख प्राप्त करून घ्यावे. त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनविण्याची तिची इच्छा आहे. तिचे बोलणे मी प्रत्यक्ष कानांनी ऐकले आहे. तिच्या उपदेशाने राजाचेही मन चळले आहे. त्याचेच मन विरक्त झाल्यावर राजवैभव काय कामाचे? मग आपल्याला तरी जगून काय उपयोग? परचक्र येऊन सर्व वैभवाची धूळधाण होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आताच काही युक्ती शोधून काढली पाहिजे, म्हणजे त्यांचा तो बेत आपणास मोडून काढता येईल. इतके बोलून लुमावतीने मैनावतीबद्दल त्या सर्वांची मने कलुषित केली, पण विचार करूनही कोणास काही युक्ती सुचेना. त्यामुळे त्या रडू लागल्या. शेवटी लुमावतीने असा विचार केला की मैनावतीवर खोटी आळ घेतल्याखेरीज ह्या प्रसंगातून आपली सुटका होणार नाही. तेव्हा राजास असे सांगावे की जालंदर म्हणून कोणी जोगी नगरात आला असून त्याची बायकांवर वाईट नजर आहे व मैनावती त्याचेवर लुब्ध होऊन त्याचे नादी लागली आहे. तिचा असा विचार आहे की राजास त्याचा उपदेश देऊन तीर्थाटनास पाठवावे व त्याचे जागी जालंदरास राज्यपदी बसवून त्याच्या सहवासाचे यथेच्छ सुख प्राप्त करून घ्यावे. अशा प्रकारे राजास सांगितले की त्याच्या मनात विकल्प येऊन तो संतप्त होईल व जालंदराचा एका क्षणात नाश करील. तो भयंकर बेत तिने सर्व सवतींना सांगितला व त्यांना तो पसंत पडून सर्वजणी आनंदाने आपापल्या महालात निघून गेल्या. त्या दिवशी सर्व कारभार पाहून शिणून राजा रात्री भोजन झाल्यावर सर्वांसह पट्टराणी लुमावती हिच्या महालात गेला. तिने त्यास मंचकावर बसवून गोड गोड बोलून त्याचे मन आपल्याकडे वळवून घेतले. तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझे ऐकण्यात एक गोष्ट आली आहे, पण ती आपणास सांगण्याची भीती वाटते, पण नसांगावी तर महान अनर्थ होणार आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मी कैचीत सापडले आहे. तेव्हा राजा म्हणाला, तू मनात काही किंतु न आणता निर्भयपणे जे घडले असेल ते सांग. मग अभय देत असाल तर बोलते, असे तिने म्हटल्यावर राजाने तिला अभय दिले. नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे पूर्वी ठरविलेला मजकूर त्याला सांगितला व म्हटले की आपल्या वैभवास बाधा न येण्यासाठी दूरवर विचार करून जे बरे दिसेल तसे करा. तो मजकूर ऐकून राजा संतापाने लाल लाल होऊन गेला. त्याने प्रधानास सांगून जालंदरास बोलावून आणले व एक मोठा खड्डा खणून त्यात त्यास ढकलून दिले. नंतर त्यात घोड्याची लीद घालून खड्डा भरून टाकला आणि जर ही गोष्ट कोणी बाहेर फोडली तर त्यास जीवे मारीन अशी सक्त ताकीद हजर असणाऱ्या सर्वांस दिली. राजा प्राण घेईल या भीतीमुळे ही गोष्ट कोणी उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग उरकून घेतला असल्याने ती गोष्ट कोणासही कळली नाही.
दुसरे दिवशी सकाळी जालंदरनाथ कोठेतरी निघून गेला अशी वार्ता सर्वत्र पसरली. तेव्हा तो बैरागी असल्याने लोक अनेक तर्कवितर्क लढवू लागले. गुरुजी निघून गेल्याची बातमी दासीने मैनावतीला सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले. पुत्रास अमर करून घेण्याचा तिने योजलेला बेत जागच्या जागीच राहिला, त्यामुळे मैनावतीस फार दुःख झाले. सर्व राण्यास परमानंद झाला. लोकांना जालंदरनाथ दर्शनास अंतरला. परंतु जालंदरनाथ त्या खड्ड्यात वज्रासन घालून आकाशास्त्राची योजना करून स्तब्ध बसून राहिला. आकाशास्त्र सभोवती असल्याने व त्यावर वज्रास्त्राची योजना केली असल्याने लीद वरचेवर अधांतरी राहून गेली. त्यामुळे त्याला त्या खड्ड्यात निर्भयपणे राहता आले. नवनाथ कथासार चौदावा अध्याय समाप्त. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या चौदाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही निर्दोषत्व सिद्ध होईल व कारागृहातून मुक्तता होईल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश.